तर गुड मॉर्निंग भावांनो, कशात तुम्ही सर्व? एकदम ओकेमध्ये, मजेत. तर मी आता चाललेलो आहे कॉलेजला, तुम्हाला दिसतच असेल. तर आज आमचा पेपर आहे आणि मी आता चाललेलो आहे कॉलेजला. आणि बघूया आज जे माझ्या दिवसाचे जे आपण घडामोडी होणार आहेत, तर तुम्हाला मी माझ्या दिवसाचे सर्व घडामोडी दाखवणार आहे. तर तुम्ही ब्लॉगला सबस्क्राईब करा, सॉरी सॉरी, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी चाललेलो आहे कॉलेजला. इथून आमचा जो बांधावरून इथे तुम्ही बघू शकता, असे बांधावरून आम्हाला जायला लागतं कॉलेजला. एवढी वाईट परिस्थिती आहे. आणि आमच्या बांधालीमध्ये बघा ब्रिज पण येतोय, आहे का नाही? कसं एकदम मुख्यमधून ब्रिज आहे, तुम्हाला नीट दाखवतो. बघा कसा ब्रिज आहे आणि इथून आम्ही येतो. आणि आता मी चाललेलो आहे कॉलेजला एकदम मुख्यमधून. तर चला आपण आता जाऊया. तर आज जे जे माझ्या दिवसाच्या घडामोडी होणार आहेत सर्व A to Z तुम्हाला दाखवणार आहेत. सर्व तुम्हाला A to Z दाखवणार आहे माझ्या दिवसाच्या घडामोडी. तर चला आपण आता जाऊया. तर भावांनो, आता आम्ही कॉलेजला पोहोचलेलो आहे. तर तुम्ही हा कॉलेज आमचा बघू शकता. आणि यो वेदांत बाबा, तुला शुभेच्छा वाढदिवसाच्या. का शुभेच्छा आहेत त्या सर समजून घे. आज हे 22 तारीख आहे, 22 ऑगस्ट आहे आज. नाही, 22 काय ना, 22 ऑगस्ट, हां 22 ऑगस्ट आहे. तर त्याच्यामुळे तुला हॅपी बर्थडे. घरी जा ना, कॅलेंडरमध्ये आज बघ काय आज कुठला सण येतो. भावा तुला पण happy birthday, happy birthday, happy birthday बाबा, हॅपी बर्थडे बाबा, हॅपी बर्थडे सर्वांना. तर आता मी चाललोय कॉलेजमध्ये, तर चला. आता पेपर झालेला आहे आणि आता कॉलेज सुटला आहे. आम्ही
घ्यायला का भावानो माझा?
आदर्श गपचूप आहे. तर आता कॉलेज सुटलेला आहे, आपण आता चाललोय घरी.
मित्रांनो, हा आमच्या वर्गातला मयूर आरड आहे. तर याची आपल्या भावाची कॉफी पकडलेली आहे. तर भावाने काहीच पेपर लिहिलेला नाही, कॉफी पकडलेला तर पेपरच घेतलेला आहे.
मला असं वाटलं आता मी कॉलेजमधून आलो तर मला घरच्या सांगितले जरा पेपर येतात, अभ्यास बिभ्यास करत जरा घरी बस. तर घरच्याही मला लगेच हा बघा सामान आणायला पाठवलं आहे आणि आता मी सामान घेतलेलं आहे आणि मी चाललो आता घरी. मला वाटलं म्हणजे घरची घरी सांगितलं जरा जा ना अभ्यास करत बस, जरा काय करू नको, इकडे तिकडे जाऊ नको. तर घरची सांगतात, तर घरची सांगत होती का तू जाम अभ्यास करणार आहे, किती अभ्यास करणार आहे माहिती आहे. तर घरच्या आता सामान आणायला पाठवलं, आता मी चाललोय घरी. सामान घेतलेलं आहे, आता मी चाललोय घरी. हो बघा सामान. तर भावांनो, आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि मी दुपार संध्याकाळी आलो असंच मला फिरायला. तर ही आमच्या गावातली जी अशी पोरं आहेत ना, तर अशी पोरं आहेत नाही, तर मी आलतो असाच टाईमपास जरा एक अर्धा एक तास बसलो असतो ना, 5-6 वाजता गेलो असतो. तर येई मला डायरेक्ट 8 वाजेपर्यंत थांबून ठेवलेलं आहे. उभं बाबू आपला.
लवड्या या नको टाकू.
हा, बोलो. तर यो बघा बाबू, थांब ना, नीट घे ना.
तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि जेवण बिवण झालेलं आहे माझं. तर रात्रीचे तर 10:30 अकरा वाजलेले आहेत. तर मी आता झोपणार आहे, मस्तपैकी झोपू आणि सकाळी परत जायला लागणार आहे कॉलेजला आपल्याला, कारण उद्या पण पेपर आहे, तर उद्या पण जायला लागणार आहे. मग आता झोपायला मला सक्त गरज आहे, असेल ते सक्त गरज आहे मला आता झोपण्याची. तर आता मी झोपणार आहे. आणि ब्लॉग कसा आवडला तर काय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच माझ्या दिवसाचे घडामोडी बघण्यासाठी एक नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आता ब्लॉग मी हा इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा. चला, बाय बाय.